प्रत्येक घरात स्त्री शक्तीचा आदर सन्मान होणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील यांनी केले. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर प्रशालेत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षिका जयश्री नसली या होत्या, तर प्रशालेचे मुख्याध्यापक कल्लप्पा गुरव, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सिद्धेश्वर म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रमुख पाहुण्यांचा शाल, भेटवस्तू देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन प्रशालेतील सर्व शिक्षकांचा विशेष सन्मान करण्यात आला. पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील यांनी महिला दिनाचे महत्त्व सांगत मुलींच्या प्रगतीसाठी शाळेत विविध उपक्रम राबवावे, मुलींच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष द्यावे. सहसा मुलींना घरातील लहान मोठे कामे करून शिक्षण घ्यावे लागते. आईला घरच्या कामात मदत करत करत शाळेचा अभ्यास पूर्ण करावा लागतो. यासाठी घराला घरपण देण्यासाठी झटणाऱ्या नारी शक्तीचा प्रत्येक घरात आदरपूर्वक सन्मान होणे काळाची गरज आहे, असे सांगितले. याशिवाय शालेय जीवनातील अनेक आठवणींना उजाळा देत आपल्या यशस्वी जीवनाचे सार विद्यार्थ्यांसमोर पाटील यांनी यावेळी मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रिया वडियर यांनी केले, तर शेवटी आभार भाग्यश्री कोठाणे यांनी मानले.